एक गोष्ट अतिशय गंभीर जाऊन दृष्टीने लोकांच्या दृष्टी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे त्याच्यामध्ये साता जिल्ह्याचा सुद्धा ओकाळ वाढ येतो फोनचं पाणी जनावरांचा सारा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी वाटत आतापासून फोणीचं वाहित असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर शासनाची सगळी शक्ती काढावी लागली मी केंद्रात असताना सुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर देण्याचा दौरा करून जे काही करता येईल दे ते केलं आज स्थिती अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळ व्यवस्थांच्या मूळ शासनासाठी अजिबात लक्ष देत नाही अशी स्थिती जर झाली तर त्यासाठी because the system her as a